Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
बारामतीत काल परवा एका युवा नेत्यानं मोठं लाईव्ह केलं आणि काही गंभीर आरोप केले.
ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिलाय. परवा सभा घेतली, त्याबद्दल काय वाटतं? राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिला.
हो, दसऱ्याच्या दिवशी गुढीपाडवा असतो. गुढीपाडवा मराठी प्रथम वर्ष सुरू होतं, पहिला दिवस सुरू होतो मराठी वर्षाचा, चैत्र महिना सुरू होतो. त्यावेळेस त्यांची सभा असते आणि त्या सभेमध्ये त्यांनी गेले महिनाभर आपण सगळेजण दाखवत होता की राज ठाकरे साहेब काही मार्गदर्शन करणार आणि त्यांनी विचारपूर्वक आज तरी देशामध्ये नरेंद्र मोदींच्या सारखा मजबूत नेता, 140 कोटी जनतेला नेतृत्व देणारा नाही कुणी, आणि त्याच्यावर मोदी साहेबांच्याच पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका त्यांनी स्वीकारली आणि त्यांनी त्याच्यामध्ये बिनशर्त पाठिंबा दिला. त्याच्याबद्दलची कारणं पण त्यांनी सांगितलेली. राज ठाकरेंचं व्यक्तिमत्व असं आहे, नेहमीच त्यांना जे मनात वाटतं ते त्या ठिकाणी बोलून दाखवतात आणि तशा पद्धतीचे निर्णय घेतात आणि हे त्यांचा जो काही गुण आहे तो त्यांनी स्वभावाप्रमाणे यावेळेस तशा प्रकारचा निर्णय घेतला. आज मला काही सकाळी सकाळी मनसेचे सहकारी भेटायला आले होते, त्यांनी सांगितलं राज ठाकरे साहेबांचा आदेश हा आमचा अंतिम आदेश असतो आणि त्या पद्धतीनं आम्ही आता महायुतीचं काम बिनशर्त करायला सुरुवात केली.
दादा, नाशिकच्या.